राऊतसाहेब आज
बोला.
राऊतसाहेब आज मुखपत्र सामनामध्ये ही बातमी आली आहे आणि तुम्ही एक ट्विट केलंय. महाराष्ट्र भाजपचं जे कार्यालय आहे, नवीन कार्यालयाच्या भूमिपूजनाचा सोहळा आहे, पण त्या जमिनीच्या व्यवहारासंदर्भात तुम्ही अमित शहांना पत्रही लिहिले.
आज भारताचे गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहाजी मुंबईला येत आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या नवीन कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी. मरीन लाईन्स खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं एक मोठं कार्यालय राज्याचं आहे, पण हातामध्ये अमर्याद सत्ता आणि धनसंपत्ती असल्यामुळे समुद्रासमोर मरीन लाईन्सला एक भव्य अलिशान कार्यालय उभं करण्याचं त्यांनी ठरवलं, कारण ते सुखासीन लोक आहेत. कार्यकर्त्यांप्रमाणे त्यांना जगता येत नाही, ते पूर्वीचे दिवस गेले. हजारो स्क्वेअर फीटचं ते कार्यालय आहे. नवीन किंवा नूतन कार्यालयाचं भूमिपूजन हा काही आमच्यासाठी टीकेचा विषय असू शकत नाही. राजकीय पक्षांना तो पूर्ण अधिकार आहे. देशभरामध्ये भाजपनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी पंचतारांकित कार्यालय उभी केली आहेत. साडेपेक्षा साडेपाचशेपेक्षा जास्त, म्हणजे मुंबईतलं दिल्लीतलं कार्यालय जर आपण त्यांचं पाहाल तर प्रेसिडेंट ट्रम्पचं व्हाईट हाऊस मागे पडेल. पण त्याचंही आम्ही स्वागत करतो. पक्ष आपल्या प्रॉपर्ट्या तयार करत असतो, सत्ता आहे, उद्योगपती पैसे देत असतात. प्रश्न इतकाच आहे, मरीन लाईन्सला अद्याप मराठी भाषा भवन होऊ शकलं नाही. त्याच ठिकाणी मराठी भाषा भवन अडकून पडलंय, भूमिपूजन होऊन सुद्धा त्याकडे कोणाचं लक्ष नाही. पण आज गृहमंत्री एक पंचतारांकित भव्य असं कार्यालय त्याचं भूमिपूजन करण्यासाठी येतात, त्यांचं स्वागत आहे. मी आज पत्र लिहिलं आहे अमित शहांना आणि सामनातसुद्धा आम्ही छापला आहे की किती वेगानं काम केलं जातं, किती वेगानं एक फाईल एका सत्ताधारी पक्षाची म्हणजे राफेलच्या वेगानं लिहिलं आहे, राफेलच्या वेगानं फाईल हलते, म्हणजे राफेलचा वेगसुद्धा मागे पडेल इतक्या वेगाने ती फाईल हलली. आणि सर्व अडथळे बरं का, कधी चोवीस तासात, कधी दोन तासात, कधी तासाभरात अडथळे दूर करून ती जागा महापालिकेची ही भारतीय जनता पक्षाला देण्यात आली. साडेतीन वर्ष राज्यामध्ये प्रशासन आहे मुंबई महापालिकेत आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून हा संपूर्ण व्यवहार करून घेतला, झाला नाही, करून घेतला. महापालिकेमध्ये नागरी सुविधांच्या संदर्भात अनेक विषय पडलेले आहेत, त्यांच्या फाईल हलत नाही. अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल हललेली नाही, दिवाळी झाली तरी. पण भारतीय जनता पक्षाच्या पंचतारांकित हेडक्वार्टरची फाईल ज्या राफेलच्या वेगानं हलली, ते रहस्य त्या जमिनीखाली दडलेलं आहे, ज्याचं भूमिपूजन अमित शहा करतायत, ते रहस्य ते जेव्हा कुदळ मारतील तेव्हा ते रहस्य बाहेर येईल, फाईल बाहेर येईल ती. तर मी फक्त अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत, अत्यंत प्रामाणिक माणूस आहे. अमित शहा अत्यंत प्रामाणिक माणूस आहे बरं का, अत्यंत प्रामाणिक. त्याला कधी असे दोन नंबरचे धंदे बिंदे जमले नाहीत असं लोक म्हण त्यांचे भक्त म्हणतात. म्हणून मी त्यांना कळवलं की बघा, तुम्ही जी कुदळ मारताय त्याचं रहस्य ते समजून घ्या. संपूर्ण माहिती मी त्यांना पाठवली आहे. मला खात्री आहे ते सक्षम गृहमंत्री आहेत. आपण ज्या जमिनीवर भूमिपूजनाची कुदळ मारतो आहोत त्या जमिनीखाली कोणतं रहस्य आहे महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी पुरलेलं, त्याचा त्यांना अभ्यास करावा, एवढीच माझी एक भूमिका आहे. बाकी नवीन कार्यालय वीस माळ्याचं करू द्या, समुद्राच्या वर करू द्या, समुद्राच्या आत करू द्या, अद्याप शिवाजी महाराजांचं स्मारक झालं नाही. अद्याप छत्रपती शिवरायांचं स्मारक जे होणार होतं समोर ते झालं नाही. marathi भाषा भवनाला अडथळे आणलेले आहेत. marathi भाषा भवन महाराष्ट्राची अस्मिता, त्याला अडथळे आहेत. पण राफेल वेगानं राफेल वेगानं भारतीय जनता पक्षाचे हेडक्वार्टर मरीन लाईनच्या समुद्रावर होत आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळावं म्हणून मी आजचा हा प्रपंच पत्र लिहायचा अमित शहाजींना केला. अमित शहाजी मोठे नेते आहेत, त्यांचं इंटेलिजन्स फार ताकदीचं आहे, तर त्यांनी या फाईलचा सुद्धा अभ्यास करावा आणि अशाच प्रकारच्या वेगवान फायली जनतेच्या हिताच्या दृष्टीनं ज्या पडून आहेत, सामान्य शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पडून आहेत, त्यांनाही त्याच वेगानं न्याय द्यावा.
राऊत साहेब, ट्विटमध्ये तुम्ही म्हटलंय की एकीकडे पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणात मोठ्या प्रमाणावर रोष असताना भाजप कार्यालयाच्या जागेबाबत चर्चा सुरू असतील तर जनतेत चुकीचा संदेश जाऊ शकतो, हे एक.
नक्कीच आहे.
आणि दुसरं असं आहे की पुण्यातलं जे जैन बोर्डिंगचं प्रकरण आहे त्यात अपडेट अशी आहे की
गोखले बिल्डर्स त्यांनी जो व्यवहार आहे तो रद्द केलेला आहे.
गोखले हा पुण्यातील जैन जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द झालेला आहे. विशाल गोखलेंनी त्यातून या व्यवहारातून माघार घेतलेली आहे.
हा जनतेचा दबाव, जनतेचं आंदोलन आणि पब्लिक क्राय. जनतेचं आंदोलन काय करू शकतं हे जर आता तुम्ही जी दिलेली माहिती सत्य असेल तर जनतेचं आंदोलन काय करू शकतं, पब्लिक क्राय काय करू शकतो, याचं हे जैन बोर्डिंगच्या जमिनीचा विषय हा त्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे.
नाही, पण पब्लिक क्राय जरी म्हणतात तरी हे प्रकरण रवींद्र धंगेकरांनी लावून धरलं तर यात रवींद्र धंगेकर यांचं श्रेय नाहीये का? कारण त्यावरून बरेच राजकीय आरोप प्रत्यारोपही झाले.
सगळ्या नाही नाही सगळ्या बघा, श्रेय सगळ्यांचंच आहे. जैन बांधव रस्त्यावर उतरले, जैन बांधवांनी उपोषण सुरू केलं, जैन बांधव हटले नाहीत, जैन बांधवांच्या पाठीशी सर्व राजकीय पक्ष उभे राहिले. रवींद्र धंगेकर हे तिकडले एक प्रमुख नेते आहेत, त्यांनी ते प्रकरण पुढे नेलं, रोज त्या संदर्भात ते माहिती देत राहिले. त्याच्यामुळे त्यांचं रिसर्च, त्यांचं शोधकता ही सुद्धा महत्त्वाची आहे. पण एक गैरव्यवहार थांबला गेला. त्याचप्रमाणे मरीन लाईन्समध्ये आज जे अमित शहाजी कुदळ मारतायत तिथे तोच प्रकार आहे. तर तो गैर गैरव्यवहार जो आहे त्याच्यावर सुद्धा आता लोकांनी जागरूक व्हायला पाहिजे.
नाही, पण राऊतसाहेब तुम्ही
सर, त्या या प्रकरणात जर चौकशी नाही झाली अमित शहाकडनं तर आपण पुढे न्यायालयीन प्रक्रिया राबवणार, हात मागणार.
बघा बघा याची जरूर गरज नाही. याचं कारण असं आहे, चोरी तेच आहेत, फौजदार तेच आहेत आणि न्यायालयसुद्धा तेच आहे. लोकांसमोर असे विषय आणणं हे आमचं काम.
राऊतसाहेब या भाजपच्या प्रदेश कार्यालयाच्या जागेचा म्हणजे जिथे भूमिपूजन होत आहे, तुम्ही म्हणतात वेगाने फायली हल्ल्या, काय रहस्य रहस्य काय आहे या जागा व्यवहाराचं?
वेगाने फायली हल्ल्या आणि आणि भोग आणि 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 त्यातले मूळ मालक बरं का, भोगवटाधारक ह्यांचे कसे याच्यात कसे बदल होत गेले जागा मिळवण्यासाठी, ह्याचं इत्यंभूत माहिती, तांत्रिक मुद्दे, राजकीय मुद्दे, एकनाथ डेव्हलपर, हे सगळे मुद्दे ह्याच्यामध्ये आलेले आहेत. तुम्ही ते पत्र लोकांसमोर आणावं अशी माझी विनंती आहे. राज्याच्या हिताच्या दृष्टीनं मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल अद्याप उघडली गेली नाही, पण ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी आपल्या कार्यालयाची फाईल किती वेगानं फिरवली आणि फिरू शकते एवढंच मला सांगायचं आहे. माझ्या त्यांच्या नवीन कार्यालयाला शुभेच्छा आहेत. तिथून राज्याच्या हिताचं आणि मराठी माणसाच्या हिताचं काम हो, पण त्याच कार्यालयाच्या खिडकीतून अर्धवट राहिलेलं मराठी भाषा भवनसुद्धा त्याने पाहायला पाहिजे, हे माझं मत आहे.
राऊतसाहेब, फलटणमध्ये महिला डॉक्टरची आत्महत्या सध्या बातम्यांच्या केंद्रस्थानी आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी असं म्हणतायत की ही संस्थात्मक हत्या आहे. तर काल मुख्यमंत्री फलटणमध्ये होते, त्यांनी असं म्हटलंय की अलीकडे सगळ्या गोष्टीत राजकारण करण्याची पद्धत आली आहे, रणजित दादा आणि सचिन पाटील यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि या प्रकरणात थोडीशीही शंका आली असती तरी मी हा कार्यक्रम रद्द केला असता.
फडणवीस खोटं बोलतात, त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन जडलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इतकं खोटं बोलू नये. फडणवीसांनी संवेदनशील असायला पाहिजे. विरोधकांवरती लाथा घालून किंवा शिव्या घालून राज्याचे प्रश्न सुटणार नाहीत. ज्या अर्थी जनतेचा रोष आहे, तुम्ही काही काळ हा विषय गांभीर्याने तुम्हाला पाहता आला असता, पण तुम्हाला राजकारण महत्त्वाचं होतं, कालचा कार्यक्रम महत्त्वाचा होता, त्याच्यामुळे तुम्ही काल तिथे गेलात. डॉक्टरची आत्महत्या, एका महिला डॉक्टरची आत्महत्या, हा विषय जर तुम्ही गांभीर्याने घेत नसाल, मुळात ही हत्या झाली याला तुम्ही जबाबदार आहात, एक लक्षात घ्या. त्या मुलीनं आत्महत्या केली आणि तिला करायला भाग पडला, याचा अर्थ कायद्याची भीती आणि गृह खात्याची भीती राहिली नाही. आणि हे महाराष्ट्रात वारंवार होत आहे. मुंबईच्या रस्त्यावर एका तरुणीला ज्या पद्धतीनं हत्या केली, हा सुद्धा विषय गंभीर आहे ना. तुम्हाला इतर सर्व गोष्टी करायला वेळ आहे, व्हिजिलन्स इतर लोकांवर करायला वेळ आहे, इतर लोकांच्या मागे इंटेलिजन्स लावायला वेळ आहे, भारतीय जनता पक्षाच्याच लोकांचे फोन टॅप करायला वेळ आहे, पण या दे महाराष्ट्रात वाढत चाललेली कायदा सुव्यवस्थेची अव्यवस्था ती सावरायला वेळ नाही. चलिए, आपका क्या है?
राऊत साहेब, एकच प्रश्न आहे मराठीतला की आज उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत शिवसेना युबीटीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा होतो. महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं मार्गदर्शन करणार, पण मतचोरी हा एक महत्वाचा अजेंडा सध्या उद्धव ठाकरेंच्या.
दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आजचा मेळावा हा उपशाखा प्रमुखांचा मेळावा आहे, जे आमचं प्रत्यक्ष जमिनीवरची फौज आहे, सैन्य आहे, त्यांना आपण आज काय संदेश देतोय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. उद्धव ठाकरेजी पक्षप्रमुख आज त्यांना मार्गदर्शन करतील.
आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईतून, हा फक्त मुंबईतल्या उपशाखा प्रमुखांचा मेळावा आहे, लक्षात घ्या. आणि एक नोव्हेंबरला मतदार यादीतल्या घोटाळ्यांसंदर्भात सर्व पक्षांचा एक मोठा मोर्चा निघतो आहे. दिल्लीला धडकी भरेल आणि निवडणूक आयोगाला खांब फुटेल अशा पद्धतीचा हा मोर्चा काढावा यासाठी सर्व पक्षांची तयारी सुरू आहे. मग डावे पक्ष असतील, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, कालच पवारसाहेबांशी माझी चर्चा झाली त्या विषयावर, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, प्रत्येक जण ह्या मोर्चाच्या यशासाठी झटतो आहे. आणि एक तारखेचा मोर्चा, एक नोव्हेंबरचा मोर्चा हा अभूतपूर्व असा असेल.
नाही, पण राऊतसाहेब, यात एक प्रश्न असा आहे की तुम्ही किंवा तुमचं शिष्टमंडळ वारंवार असं सांगताय, राज ठाकरे म्हणताय की मतदार याद्यांमध्ये दुरुस्ती करा आणि निवडणुका घ्या, पण आज केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद संध्याकाळी होते. निवडणूक आयोगाकडून एक स्पष्टता आहे की नव्या वर्षात मतदार याद्या पुनर्रचना करण्यासंदर्भात मोहीम हाती घेतली जाईल.
आहे नाही
त्यामुळे आता हे स्पष्ट आहे की ज्या याद्या आहेत त्यावरच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत.
या विषयावर तुम्ही एक नोव्हेंबरला आम्ही काय बोलतोय ते ऐकून घ्या. त्यासाठीच तर मोर्चा आहे, त्यासाठीच तर आंदोलन आहे. एक नोव्हेंबरला त्याच्या आधी सर्व प्रमुख नेत्यांची बैठक होईल. मोर्चात सहभागी होणाऱ्या पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यां त्यांची एक बैठक होईल, त्यात पुढली रणनीती ठरवली जाईल. चला,
नाही, पण ही बैठक मोर्चाच्या आधी
सर, मोदी जी ने कहा है।
मोर्चाच्या आधी होईल.
मोर्चा.